ला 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 ला. हो आ, आ, हो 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 आ, आ. के गरिबी जरी त्या संसारात होती, अन रमाची भीमाला तरी साथ होती. के गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती. आणि भीमराव होते त्या दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची माझी रमा वात होती, रमा वात होती, रमा वात होती. का होती? के आदर्श माऊल्यानो त्या रमाईचा घ्या गे, अन ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग. गर्भात जिने भारताचा कोहिनूर वाढविला, धन्य त्या माऊली त्या भीमाईचा घ्या ग. आणि म्हणून जेव्हा आम्ही आपल्या आचरणामध्ये माता रमाई सांगतो, माता जिजाऊ सांगतो, माता सावित्रीबाई फुले सांगतो, माता वाराणसी आई सांगतो, पण खरंच आमच्या आचरणामध्ये आहे का? आणि म्हणून हे उपासक म्हणतो, जमल्या या लेकी बाळी अन चुगली नको ग चहाडी. कारण आम्ही बाया जेव्हा एकत्रित कोरडा होतो तर आमच्या त्याच गोष्टी, हिच्या चुगल्या, तिच्या चुगल्या, तिच्या चुगल्या, हिच्या चुगल्या, हे कशी दिसते गे आणि ते कशी दिसते गे, मग हे लहानच आहे गे आणि मग ते मोठीच आहे गे, म्हणजे आम्ही बाया अशा. आणि म्हणून ह्या 10 बायापेक्षा हे एवढे पोरं बरे नाही का, म्हणजे साथीसाठी. आणि म्हणून जमल्या या लेकी बाळी अन चुगली नको ग चहाडी, अन मारू नको फुकटाची बढाई. हो हो, अन मारू नको फुकटाची बढाई. अग बाई ग, अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई, वागण्यात दिसू दे हे ग.
वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई.
आणि म्हणून तो उपासक म्हणतो, आली संकटे धावूनी जरी एका मागे एक,
आली संकटे धावूनी जरी एक मागे एक,
हो आली संकटे धावूनी बाई ग, बाई ग, बाई ग.
आली संकटे धावूनी जरी एक मागे एक, आली संकटे धावूनी जरी एक मागे एक,
हे आली संकटे धावूनी जरी एका मागे एक, वाटती कधी ना चुकली बुलंद कराची लेक.
वाटती कदा चुकली वलंद कराची लेक, वाटती कधी ना चुकली वलंद कराची लेक.
ए चिती आणि स्वाभिमानी बाबासाहेबाच्या वाणी, चिती आणि स्वाभिमानी बाबासाहेबाच्या वाणी, संकटाशी लढली ती लढाई, हो संकटाशी लढली ती लढाई. अग बाई वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई वागण्यात दिसू दे रमाई.
ए जमल्या लेकी बाई चुकली नको बगाई, जमल्या लेकी बाई चुकली नको बगाई, मारू नको फुकटाची बडाई, मारू नको फुकटाची बडाई ग बाई, वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई.
हे जमल्या लेकी वाडी चुगली नको ग जंगाडी, जमल्या लेकी वाडी चुगली नको ग जंगाडी, मारू नको फुकटाची बडाई, मारू नको फुकटाची बडाई. अग बाई वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई वागण्यात दिसू दे. इथं उपस्थित असलेले सर्व.